नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
कवठेमहांकाळ तालुक्यात होते मोठ्या प्रमाणात महसूल खात्याची व शासनाची फसवणूक. जमीन खरेदी विक्री करीत असताना सातबारा उतारामधील पीक पाण्यामध्ये मुद्रांक शुल्क वाचवण्यासाठी होते मोठ्या प्रमाणात छेडछाड. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुका या तालुक्यात महसूल खात्यात असणारे सातबारा उतारे हे उतारे अधिकाऱ्यांच्या परस्पर एडिटिंग करून जमीन विक्री केली जात आहे. यामध्ये तुरंतचे उदाहरण म्हणजे करोलेटी या गावामधीलच उदाहरण. यामध्ये पाचशे तेरा गटात असणारी जमीन, या जमिनीत खोडवा ऊस हे पीक घेतलं जात असून पाचशे तेरा या गटाचे मालक सोपान दामोदर जगताप, हेमंत जगताप, हिम्मत भगवान बंडगर, नानासो तुकाराम पाटील यांनी जमीन खरेदी विक्री व्यवहार करीत असताना चालू सातबारामध्ये मुद्रांक शुल्क वाचवण्यासाठी सातबारा उतारामध्ये पीक पाणी या संद्री छेडछाड केली. याबाबतची तक्रार संभाजी जगताप व सचिन जगताप यांनी मुद्रांक अधिकारी, तहसीलदार, उपविभागीय दंडाधिकारी, जिल्हाधिकारी, पोलीस स्टेशन कवठेमहांकाळ येथे तक्रार दाखल करून महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांच्या डोळ्यात जी धूळ जात होती ती थांबवण्याचं काम केलं आहे. या प्रकरणी संभाजी जगताप व सचिन जगताप यांनी महसूल खात्याचे व शासनाचे होणारे नुकसान थांबवण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये तहसीलदार, उपविभागीय दंडाधिकारी, जिल्हाधिकारी यांनी कवठेमहांकाळमध्ये चालणारे बेकायदेशीररित्या सातबारा उतारामध्ये बदल छेडछाड करणारे कॉम्प्युटर सेंटर बंद करून संबंधित कॉम्प्युटर सेंटर मालकांवर व संबंधित जमीन खरेदी विक्री करणाऱ्या गृहस्थांवर गुन्हा दाखल करून तातडीने अटक करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. संबंधित सातबारा एडिटिंग करणाऱ्यांचे नाव लवकरच चॅनलवर प्रसिद्ध होईल. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.